Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथे बिबट्याचे सातत्याने दर्शन होत असल्यामुळे आज कोल्हेमळा या ठिकाणी सार्थक कोल्हे यांच्या घरासमोर अनायडर हे परदेशी बनावटीचं मशीन वनविभागानं बसवल्यामुळे बिबट्या हा मानवी वस्तीपासून लांब पाठवण्याचा पर्याय उपलब्ध झालाय. या मिशनच्या आवाजाला बिबट्या घाबरत असून तो या ठिकाणी जवळपास फिरकत नाही, अशी माहिती वनविभागाचे वनपाल सौ अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ, आपदा मित्र सुशांत भुजबळ, रेस्क्यू टीम सदस्य शंतनू डेरे, डॉक्टर सार्थक कोल्हे, ग्रामपंचायत सदस्य हेमंत भाऊ कोल्हे आदी नागरिक उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.